पुरोगामी विचारांचे नेते तथा सांगोला विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा आज वाढदिवस. जन्मभर पुरोगामी विचारांचा वारसा जोपासणारे स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांचे ते नातू आहेत. त्याशिवाय व्यवसायाने ते डॉक्टर आहेत. परिणामी डॉक्टर बाबासाहेबांचा वाढदिवसही आज त्यांच्या विचारांप्रमाणेच साजरा करण्यात आला. पुरोगामी विचारांचा वारसा जोपासत असल्यामुळे यावेळी बाबासाहेबांनी वाढदिवसानिमित्त कोणतेही कोल्हापुरी फेटे, शाल, श्रीफळ, बुके, हार, तुरे स्वीकारले नाहीत. या सर्वांना फाटा देत त्यांनी वह्या, पेनसह शुभेच्छा म्हणून शालेय साहित्याचा स्वीकार केला. यावेळी यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री राजेश तांबे साहेब, यशवंत सेना वैद्यकीय आघाडीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री संदीप हजारे, यशवंत सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सचिव माननीय श्री संजय काळे, यशवंत सेना प्रवक्ते माननीय श्री अमोल पांढरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री परमेश्वर कोळेकर यांनीही भावी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत शालेय साहित्य भेट म्हणून दिले. त्याचा डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही अगदी आनंदाने स्वीकार केला. त्याचबरोबर समाजातील विविध स्तरातील समाज बांधवांनीही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना अशाच पद्धतीने शुभेच्छा दिल्या. तर यशवंत सेनेने दाखवलेल्या या प्रेमाबद्दल डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही भरपूर मोठ्या प्रमाणावरती आभार व्यक्त केले. तसेच हे शालेय साहित्य आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी वितरित करणार आहोत, जेणेकरून गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल, असे त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. यावेळी डॉक्टर देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य कार्यकर्ते तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने आले होते. या सर्वांनी दिलेल्या शुभेच्छांचाही डॉक्टर देशमुख यांनी अगदी हसतमुखाने स्वीकार केला. दरम्यान यशवंत सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री राजेश तांबे यांनी देशप्रेमी न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले की यावेळेस कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्धार मतदारसंघातील जनतेने केला आहे आणि त्यामध्ये यशवंत सेना ही सर्वात पुढे असेल. एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसामुळे तालुक्यातील सर्व जनतेमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. यावेळी डॉक्टर देशमुख यांच्या सर्वच कार्यकर्त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कार्यकर्त्यांचे अगदी हसतमुखाने स्वागत केले जात होते. आलेल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था केली होती.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना शुभेच्छा देण्यासाठी मतदारसंघातील सर्वसामान्य जनता, गोरगरीब माता भगिनी देखील मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी शालेय साहित्य घेऊन आल्या होत्या. या सर्वांशी डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे अगदी हसतमुखाने बोलत होते, त्यांची विचारपूस करत होते, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा ते प्रयत्न करत होते. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा हा साधेपणा, त्यांचा हा पुरोगामी विचार या ठिकाणी सर्वांच्या ओठावरती होता. सर्वजण त्यांच्या या साधेपणाची, त्यांच्या कर्तृत्वाची चर्चा करत होते. आदरणीय स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विचारांची, त्यांच्या व्यक्तिमत्वाची झलक डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या व्यक्तिमत्वामध्ये या ठिकाणी सर्वांनाच दिसून येत होती. त्यामुळे सर्वजण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या विचारांची, विचाराप्रमाणे उच्चार आणि उच्चाराप्रमाणे आचार करणाऱ्या त्यांच्या व्यक्तिमत्वाची चर्चा करत होते. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना शालेय साहित्य भेट म्हणून दिल्यानंतर सर्वजण त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी या ठिकाणी तळमळत होते.
नमस्कार. आज 3 जानेवारी सांगोल्याचे माजी आमदार स्वर्गीय गणपतआबा देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही कोल्हापुरातून यशवंत सेनेची टीम त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज सांगोल्यामध्ये आलो आहोत आणि त्यांना आज तिथं आम्ही वाढदिवसा शुभेच्छा दिलेल्या आहेत. बाबासाहेब देशमुख यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम आज तिथे राबवलेला आहे. ॲक्च्युली आम्ही त्यांना कोल्हापुरी फेटा, शाल, श्रीफळ अशा पद्धतीनं त्यांचा सत्कार करण्याच्या हेतून आम्ही तिथे गेलो होतो. परंतु अशा प्रकारच्या पारंपरिक शुभेच्छा स्वीकारण्याच्या पद्धतीला त्यांनी फाटा देऊन त्यांनी नवीन स्तुत्य उपक्रम असा राबवलेला आहे की त्यांनी शुभेच्छाचा स्वीकार हा अशा पुष्पगुच्छ, हार, तुरे अशा स्वरूपात न स्वीकारता शालोपयोगी वस्तू त्यांनी घेऊन त्यांच्या शुभेच्छा स्वीकार करत आहेत आणि या सर्व शालोपयोगी वस्तू ते त्यांच्या तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना वाटण्याचा त्यांचा मानस आहे. लाखो वह्या त्या ठिकाणी जमा होत आहेत आणि या वह्यांचा उपयोग अनेक लाखो गरजू विद्यार्थ्यांना तो होणार आहे आणि अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवत असल्याबद्दल त्यांचे मी आमच्या यशवंत सेनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्यापासून सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय नेत्यांनी असा आदर्श ठेवून उपक्रम अशा प्रकारचे राबवावेत असे मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब यांना आम्ही यशवंत सेनेच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा हाच साधेपणा यावेळेस भावूक होऊन गेला. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना भेटण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले असंख्य कार्यकर्ते, त्यांचे हितचिंतक, शुभचिंतक या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करत होते आणि तेवढ्याच आस्तेवाईकपणे डॉक्टर बाबासाहेब देशमुख देखील त्यांची विचारपूस करत होते. आलेल्या सर्वांच्यासाठी ते या ठिकाणी आवर्जून चहा पाण्याची विचारणा करत होते. एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सर्वांना स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विचारांची, त्यांच्या व्यक्तिमत्वाची झलक पाहायला मिळत असल्याकारणाने सर्वजण खुश होते, आनंदी होते. सर्वांच्या चेहऱ्यावरती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण दिसून येत होतं.